City News, वसा जनसेवेचा.
घाटाखालून अनेक टिप्परद्वारे बुलढाणा शहरात अवैध वाळू येत आहे. महसूल प्रशासनाकडून नियमित कारवाया सुरू असून मंगळवारी रात्री एका टिप्पर चालकाने महसूल प्रशास पथकाच्या नाकी नऊ आणले, परंतु महसूल पथक देखील मागे हटला नाही. टिप्पर जप्त करून बुलढाणा शहर ठाण्यात लावण्यात आले आहे. याबाबत प्राप्त माहिती अशी की 2 डिसेंबर रोजी नगरपंचायत निवडणूक प्रक्रिया पार पडली. सर्व अधिकारी आणि कर्मचारी कामामुळे थकलेले असताना बुलढाणा तहसीलदार विठ्ठल कुमरे यांना गुप्त माहिती मिळाली की मलकापूर रोडने वाळूचा टिप्पर येत आहे. त्यामुळे तहसीलदार कुमरे यांनी आपल्या पथकातील मंडळ अधिकारी अशोक शेळके, तलाठी गोपाल राजपूत, अतुल झगरे आणि शासकीय वाहन चालक अशोक देवकर यांना जयस्तंभ चौकात रवाना केले. रात्री 10:30 वाजताच्या सुमारास समोरून MH 28 BB 7983 क्रमांकांचा टिप्पर आला असता त्याला थांबवण्याचा प्रयत्न करण्यात आला, परंतु टिप्पर धाडच्या दिशेने सुसाट वेगाने पळाला. महसूल पथकाने पाठलाग करून टिप्परला सागवन जवळ थांबवले व रॉयल्टीबाबत विचारणा केली असता रॉयल्टी नव्हती. चालकाला टिप्पर ठाण्यात नेण्याचे सांगितले, मात्र चालकाने बुलढाणा धाड मुख्य मार्गावरच वाळू खाली करून दिली आणि घटनास्थळावरून टिप्पर घेऊन पसार झाला. महसूल पथकाने पुन्हा टिप्परचा पाठलाग करत कोलवड गावातील महादेव मंदिराजवळ टिप्पर गाठले, परंतु चालक तिथेच टिप्पर सोडून अंधारात फरार झाला होता. सदर टिप्पर ताब्यात घेऊन बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात लावण्यात आला आहे. रस्त्यातील पडलेली वाळू एका जेसीबी चालकाने विना अनुमती बाजूला केल्याने सदर जेसीबी देखील जप्त करण्यात आली आहे. टिप्पर मालक अमोल सुशीर, राहणार मलकापूर, याच्यावर दंडात्मक कारवाई केली जाणार अशी माहिती बुलढाणा तहसीलदार विठ्ठल कुमरे यांनी आज 4 डिसेंबरला दुपारी दिली आहे.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.